नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पुढील पाच दिवस अवकाळीसह जोरदार पावसाचा इशारा तसेच गारपीट देखील होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. देशाच्या विविध भागांसह महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसला आहे. तयार पिके आणि फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच आता भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने आगामी पाच दिवसांसाठी पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे विशेषतः गारपिटीमुळे राज्यातील फळबागा उद्ध्वस्त झाल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. ही परिस्थिती असतानाच हवामान विभागाने पुढील पाच दिवस देशातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. हवामान खात्यानुसार पूर्व आणि ईशान्य भारतासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये या काळात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस अपेक्षित आहे. वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहण्याचा अंदाज आहे. कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. हवामान विभागाने काही राज्यांसाठी विशेष सतर्कतेचा इशारा दिला आहे. पंधरा आणि सोळा एप्रिल रोजी ओडिशा, आसाम, मेघालय आणि नागालँड यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून I am डीने यासाठी अलर्ट जारी केला आहे. नागरिकांना आवश्यकता नसल्यास घराबाहेर न पडण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. याच कालावधीत मध्य प्रदेश, झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये गारपिटीसह पावसाचा अंदाज आहे. तर बिहार आणि झारखंडमध्ये काही ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतो. महाराष्ट्रात आधीच झालेल्या नुकसानीत या नव्या अंदाजामुळे आणखी भर पडण्याची चिंता व्यक्त केली जात आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.